सुटला या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोणाच्या नशिबी पहिल्या सेमीचा मान आहे? कोण होते लखपतीसाठी पात्र? काही क्षणाचा अवधी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि परत परशु
विजेता कॉकटेल आणि MM ग्रुपचा राजा.
पण बऱ्याच दिवसानं या ठिकाणी नशीब आजमावलं.
स्लो पण होऊ दे की.
मालकानं बराचसा संघर्ष केला. नको नको तो या ठिकाणी मालकानं उपाय, सगळे उपाय केले आणि आज या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
ओ साऊंड सिस्टम वाले इकडे या.
गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. माग सेमी फायनल या मैदानातला दोन वळला. दोन मध्ये एकला यादववाडी वसूर, दोनला सदाशिवगड विगर पनवेल, तीनला असद, चारला ओडिसा, पाचला मासोली, सहाला पांगरी तळेगाव, सातला कोनशी सातारा आणि आठला काले हा या मैदानातला दुसरा सेमी वळला.
सुट्टी मेकर
सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोणाच्या नशिबी दुसऱ्या सेमीचा मान? सुंदर असं भव्य आणि दिव्य वडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. लढत चालू दुसऱ्या सेमीसाठी. अतिशय सुंदर आणि काटाकीर लढत, तिघात लढत लढत आणि शेवटच्या
सुंदर आणि कोकण केसरी गण्या हा निकाल होता, पण गाडी डबल पळाली म्हणून निकाल हा तास नंबर 2 गाडीला देण्यात आला.
आणि पड्याल होता निनामचा जीवन. काटाकीर तिघात लढत झाली.
त्याचबरोबर मगाची सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि कॉकटेलची गाडी, राजा बैलाचे मालक मोहन मधने MM नाना यांच्याकडून या ठिकाणी बाहूला 1000 रुपयाचं बक्षीस आलं आणि समाज कटाला 1000 रुपयाचं बक्षीस आलं. आपल्या मनापासून धन्यवाद आहे. या बाहेर
अय, चला स्क्रीनच्या खालचे माग तिसरा सेमी वळला. वळला माग तिसरा सेमी वळला. बापू गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. सौरभ या बाहेरून चला. गाडीनं मार खाल्ला की मोबाईल बघायचा, डबल पळालाय का असं करू नका. गाड्या सुटल्या. सेमी या मैदानातला डोळ्याचं पारणं फेडणारा तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बाळा अजून वर चढ जरा टावरवर, अजून वर जा म्हणजे मला व्यवस्थित दिसेल. लढत.
चला तिसऱ्या सेमीत कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. अतिशय सुंदर आणि
विजेता बकासुर आणि महिब्या.
या बाहेर या गाड्या सोडाय गेलेले. पप्पू ड्रायव्हरने सुंदर गाडी आणली तांबेकरांची, त्याबद्दल या ठिकाणी 500 रुपये बक्षीस आहे.
चला, ओ,
खात्याने 300 बक्षीस. धन्यवाद.
ए बापू, अहो निकाल बघून निकाल द्या की. पण सगळी आहेत का?
आहेत आहेत सगळी. बऱ्याच दिवसानं
वळवा चार, वळवा चार, वळवा चार.
चौथा वळवा चौथा. एकला SK Motors किल्ले मच्छिंद्रगड, दोनला शिरसवडी, तीनला एकशिव, चारला सायदापूर कराड. सुटला सेमी या मैदानात चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा लढत चालवले. सुंदर गाड्या पण काय हो, बारकी सुद्धा सारखी आणि जाणती सुद्धा सारखी का? या की राव खाली जरा तरी जनाची नाही मनाची लाज वाटत होती की आपल्याला. लढत चालू आहे. सेमी या मैदानात चार पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद
विजेता संग्राम आणि ओंकार.
हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काय पण घडू शकतं आणि घडलं सुद्धा. गाड्या सोडाय गेले बाहेरून चलत या. कृष्णात बुवा सुतार किल्ले मच्छिंद्रगड, प्रसिद्ध छकड्याचे व्यापारी, ज्यांच्यापाशी कारखान्यावरचा छकडा म्हणून हे छकड्याचे व्यापारी प्रसिद्ध आहेत असे कृष्णात बुवा यांच्याकडून बबलू चाचाला 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं पारितोषिक आहे. आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
हॅलो हॅलो, कॅमेरामॅन जरा इकडे स्टेजकडे कॅमेरा फिरवा.
नितीन गावडे, शेरेगावचे सरपंच.
हो गावाले सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 5 सुटला आणि पाचवा फायनलचा मानकरी काही क्षणाच्या अवधी आहे. नवीन चेहरा मिनार का कराड तालुक्यातलं एक परंपरेचं मैदान. आदरणीय जगदीदादा जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मौजे वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारकरांचं मैदान.
सहाय.
विजेता मोरदरी हरण्या व बुलेट.
हा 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 लाला शेठ दोन.
थांबा थांबा.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली चित्र्या ड्रायव्हरनं. चित्र्या ड्रायव्हरला या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आलंय आणि समाज करताना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आलं. आपल्या मनापासून धन्यवाद आहे. ड्रायव्हरचं नाव आहे चित्र्या.
शिवराजाचा फक्त बोटवर करा. सुटला.
सेमी या मैदानातील
सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोरोना सहावा गुलाचा मानकरी काही क्षणामध्ये पाहायला मिळणार आहे. बऱ्याच तेरा गाडी लढत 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 लढत.
विजेता लखन आणि पक्षा.
काटा किर्र अशी लढत झाली.
शेवटपर्यंत म्हणायचं नाही मी लागणार म्हणून.
आला होता.
किर्र म्हणत झालो.
दुर्गा आणि पुष्पा पड्याल होता.
डीडी भाऊ.
लखन आणि पक्षा.
डीडी भाऊ, डीडी जोरात.
त्याच्या पड्याल होता लक्ष्मणराव. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चलत या.
चंद्रार पाटील, चंद्रार पाटील.
गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चलत या.
या ठिकाणी या मैदानावरती ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी या बैलगाडी मालकाला सोन्याचे दिवस आणले, बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान पहिल्या वर्षी घेतलं, थारचं मैदान. त्या मैदानाचे आयोजक आम्हा सर्वांचे मार्गदर्शक डबल महाराष्ट्र केसरी प्रधान चंद्रा पाटील दादा यांचं या ठिकाणी आगमन झालं. दादा, आपलं या ठिकाणी शिवराजदादा मित्र परिवार वडगाव हवेली यांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. बाबर थोडासा
हो, पलीकडे दाखवा पिठरीला खाली दोन ला वाघेरी मैदानात.
गाड्या.
कोणाच्या नसीबी सेमी सातचा गुलाल आणि लढत चालू फायनल साठी. कोण होतो फायनल साठी पात्र? काटा की लढत आहे.
लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. सातव्या गुलाचा मानकरी कोण? नाही. बोला.
शेवटच्या परत लढत झाली.
विजेता घरनिकीचा राजा आणि सुंदर बॉस.
परंतु घडलं एवढं शक्य.
बोलला होता परवा, पण आज या ठिकाणी करून दाखवलं. दोघात लढत झाली काटा किर.
काटा किर्राशी लढत झाली.
आणि होता ज्या बैलानं प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा सुंदर होता आणि पलीकडे होता गेले 15 दिवस बैलगाडी क्षेत्रामध्ये चर्चेत होता असा बाब्या पळाला. दोघात लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
लढत कसं आहे? या गाड्या सोडाय गेले आणि सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करून, शेतकऱ्याचा विचार करून या ठिकाणी हे मैदान संपन्न होत आणि या मैदानातला आठवा सेमी सुटला.
आठ सुटला. 8 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी फायनलला पात्र? सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्या, काटा कीर लढत चालू आहे. लढत चालू आहे. 8 गाड्यांमध्ये, 8 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. शेवटची लढत, कोण बाजी मारणार? लढत, लढत, लढत झाली.
लढत झाली. तिघात पड्याल होता लकी, आड्याल होता लक्षा आणि त्याच्या आड्याल होता घरचा साज. तिघात काटा किर लढत झाली. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
कोणी मारली बाजी, कोण झाला या ठिकाणी फायनलला पात्र? तिघात या ठिकाणी काटा किर्राची लढत झाली. निकाल गेला या ठिकाणी थर्ड अंपायर करत स्क्रीनला.
नववा सेमी वाळला. सेमी 9 तास क्रमांक 1 रेठरे नाका, 2 ला वडकी पुणे, 3 ला लिंब, 4 ला कालगाव शाळगाव, 5 ला गोटखिंडी, 6 ला ओझर्डे, 7 ला कराड. हा या मैदानातला सेमी 9 वाळला. उभ्या करा गाड्या.
बैलगाडी मालकांना खरोखर झाली.
सुटला. सुटला या मैदानातला सेमी फायनल 9 सुटला आणि शेवटच्या सेमीमध्ये कुणाच्या नशिबी फायनलचा मान? काही क्षणाचा अवधी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? काटा किरी लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
काय तर परसू शिकलाय.
संभाजीनगर लखनचा निकाल होता, पण गाडी सुरुवातीला फॉल गेल्यामुळे निकाल बदलण्यात आला.
नवीन पद्धत. या फायनलचे बैलगाडी मालक या लगेच या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या जाणार आहेत. फायनल साठी पात्र बैलगाडी मालक या लगेच या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या जात आहेत. शिवराज दादा, आपण या ठिकाणी.